पुणेकरांनो, तुम्हाला वाटतंय हा होडीमध्ये बसून आज काय करतोय? मी आहे त्याच ठिकाणी आहे, घाबरू नका. आहे आपली Mula Mutha. Mula Mutha नदीमध्ये मी होडीमध्ये बसलेलो आहे, पण ह्या होडीमध्ये कोणी चालक नाही किंवा कोणीच नाही. का तर हे बंद पडलेलं आहे. बंद का पडले? तर होडी कशासाठी वापरतो आपण? एकतर पाण्यामध्ये जाण्यासाठी, ते फिरण्यासाठी वगैरे, आणि दुसरी म्हणजे मासे पकडण्यासाठी. आता तुम्हाला वाटतं का की जो नदीमध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय चालतो मासे पकडण्याचा, तो इथं व्यवसाय इथे चालेल का? म्हणून हा व्यवसाय बेसिकली बंद आहे. होड्या फक्त बांधून ठेवलेल्या आहेत, कारण याच्यामध्ये मासे आहेत का तरी, आणि असले तर याच्यातले मासे खाणार कोण? तुम्ही खाणार का याच्यातले मासे? एवढ्या स्वच्छ पाण्यामध्ये या गटारामधले स्वच्छ, मी जाणीवपूर्वक तुमची हेटाळणी करतोय किंवा तुम्हाला जाणीव करून देण्यासाठी म्हणतोय की एवढ्या खराब पाण्यामध्ये जे येणारे मासे हे कोणी खाणार नाही आणि ते जिवंतच राहणार नाही. त्यांच्यामध्ये त्यांच्या जे पोटामध्ये जाणार आहे तेवढ्या भयानक प्रमाणामध्ये नको त्या केमिकल्स, नको त्या गोष्टी जाणार आहेत आणि त्या आपण जर खाल्ले तर आपल्या आरोग्यास नक्कीच धोका निर्माण होणार आहे. आणि म्हणूनच हे मासेमारी बांधव जे आहेत इथं काम करणारे, यांनी देखील यांना ह्यांच्या बोटी लावून बसायची वेळ आलेत, बो-, बोटी बांधून ठेवल्यात आणि फक्त सगळीकडे जलपर्णी येते, कारण कुठल्याही प्रकारचा मासेमारीचा व्यवसाय नाही, मासे नाहीत. माशांचं दुसरं काम म्हणजे म्हणजे शेवाळ खाणं आणि त्यातलं ते पाणी स्वच्छ ठेवणं, हे देखील त्यांचं काम आहे. परंतु मासेच जर जगणार नसतील तर हे वाढणारच आहेत, जलपर्णी वाढतील, शेवाळ वाढतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी वाढणारच आहेत. आणि हे फक्त तुमच्या आरोग्याशी तर मी निगडीत केलंच आहे, तुमच्या रोजगाराशी निगडीत आहे हे देखील तुम्हाला दाखवले. लोकांच्या रोजगाराशी देखील कसं निगडीत आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा रोजगार देखील गेलेला आहे. ह्या अशा ठिकाणी मला अगदी पाण्यामध्ये नंतर दाखवतो तुम्हाला, पाण्यामध्ये तुम्ही बघता की आतमध्ये देखील तुम्हाला कुठपर्यंतही मासे दिसणार नाहीत. चुकून एखाद्या कुठल्या प्रजातीचे मासे जर सर्वाईव्ह करत असतील, जे त्यांचं सर्वायवल खूप जास्त स्ट्रॉंग असेल, ते आपल्या खाण्याच्या किंवा कुठल्याच कामाचे नाहीत. तर हे आहे आपल्या मुळामुठाची वास्तव. नाही मासे, नाही स्वच्छता, फक्त आणि फक्त खराब पाणी आणि आपल्याला त्याच्यातनं पाण्यातनं मिळणारा खराब भाजीपाला आणि आपला आहार. त्यामुळे तुम्ही सावध व्हा आणि अधिक माहितीसाठी आमचे असे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.